सभापती महोदया, माननीय सदस्य श्री गोविंदराव पडळकर यांनी जी लक्षवेधी आपल्यासमोर मांडलेली आहे, तर याच्यामध्ये मी एवढं सांगू इच्छितो की जे जे विषय त्यांनी आता सांगितले
प्रस्तावाची नावं कुठे
त्यातले काही विषय माझ्यासमोर आलेत, काही विषय माझ्यासमोर आलेले नाहीत. परंतु या बँकेची
लक्षवेधीचे निवेदन दिले होते ना आता.
11/3/23 रोजी 83 अन्वये
मिळाली?
दोन टाकतो त्याच्यात.
चौकशी केली आणि एकदा आपण 83 अन्वये चौकशी केली आणि त्याच्यात कोणी दोषी ठरलं किंवा काही अनियमितता आढळल्या तर त्याच्यामध्ये आपण 88 खाली जबाबदारी फिक्स करण्याचं काम करतो.
दोन उशिरा आले.
मग संचालक असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्यावर आपण जबाबदारी फिक्स करतो.
बीजेपीला भाजपची नावं आलेली आहेत, फक्त गोपीचंद पडळकरांचं नाव आलंय, ते बोलले.
आणि बँकेने जप्त केलेल्या 6 मालमत्ता सरफेसी कायद्यातील तरतुदीच्या अनुषंगानं 264 कोटी एवढ्या रकमेला खरेदी केलेल्या आहेत.
बाईंना विचारा. नाही, पण आता एखादं सुनील शिंदे झालं की तिकडे जाणार, सुनील शिंदेचं झालं तिथे एक द्यायला.
2 मालमत्ता बँकेने भाडेतत्वावर चालवण्यास दिल्या असून 4 मालमत्ता बँकेच्या ताब्यात आहेत. मी सन्माननीय सदस्यांना एवढंच या ठिकाणी सांगतो की आपण पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये बँकेच्या लोकांना सुद्धा आणि पडळकर साहेबांना सुद्धा बोलून त्याच्यामध्ये एक बैठक घेऊ आणि मग त्याच्यामध्ये कोणी जरी असलं तरी त्याला काही माफ केलं जाणार नाही. जो चुकीचं वागला असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
पडळकरजी, मी बोलायला देणार आहे तुम्हाला आणि तुमचा आग्रह पण तुमच्याकडे जी माहिती आहे त्याच्यानुसार योग्य आहे, परंतु आपल्या एक सभागृहाची पद्धत आहे. त्यांनी आता सांगितलं की मी पुढच्या आठवड्यात बोलावतो, म्हणजे असं काही कुठे त्यांनी गुन्हेगारांच्या बाजूने किंवा कोणाच्याही बाजूने किंवा आरोपींच्या बाजूने कुठलेच मत व्यक्त केले नाही आहे. हे लक्षात घेऊन तुम्ही प्रश्न जरूर विचारा आणि पुढच्या आठवड्यात ते बैठक बोलावतो म्हणतायत, त्यावेळेला तुम्ही तुमची समोरासमोर चर्चा होऊ शकते, पण शेवटी अंतिम निर्णय तुमचा म्हणण्याचा जो आग्रह आहे तो तुमचा अधिकार आहे, त्याच्यावर तुम्ही बोलू शकता. हां, बोला.
सभापती महोदया, पाठीमागं पण या विषयावरती माननीय अतुल सावे साहेब असताना या सभागृहामध्ये चर्चा झाली होती. नोकर भरतीचा जेव्हा विषय समोर आला तेव्हा माननीय सहकार मंत्री महोदयांनी SIT स्थापन करण्याची घोषणा सभागृहात केली होती. मग ती SIT स्थापन झाली का? त्या SITच्या मार्फत या नोकर भरतीचा किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची चौकशी झाली का? याच्याबद्दल परत आम्हाला काहीच माहिती मिळाली नाही. मंत्री महोदय त्या विषयावरती माहिती देतील का? नंबर 1. आणि बऱ्यापैकी म्हणजे हे काय आपण राजकीय आकसानं त्यांच्यावरती बोलत नाही. सभापती महोदय, एक उदाहरण तुम्हाला सांगतो. महाकाली साखर कारखान्याला 40 कोटी रुपयाचं कर्ज साखरेवरती या बँकेनं दिलं होतं. ती साखर बँकेच्या ताब्यात होती. ती साखर विकून बँकेचे सगळे पैसे नील होत होते, परंतु त्या बँकेच्या संचालक मंडळाला, तिथल्या अधिकारी लोकांना तो कारखाना बंद पाडायचा होता आणि तो कारखाना एका मोठ्या नेत्याच्या घशात घालायचा होता. म्हणून ताब्यात साखर असताना सुद्धा त्यांनी ती साखर विकली नाही. ती जेव्हा साखर खराब झाली तेव्हा मला वाटते 15-20 कोटी रुपये कमी दरानं ती विकली आणि परत तो कारखाना त्यांनी बरोबर फिल्डिंग लावून ताब्यात घेतला. मला मंत्री महोदयांना एवढंच निदर्शनास आणून द्यायचं आहे आणि विनंती करायची आहे की तुम्ही आज प्रशासक नेमण्याची घोषणा करा ना. आज सगळं निष्पन्न झालंय, 83 मध्ये निष्पन्न झालंय. अधिकाऱ्यांनी आता त्या संचालकांना नोटीस काढलेली आहेत 49च्या की जबाबदारी निश्चित करण्याच्या दृष्टिकोनातून. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की आपण भ्रष्टाचारांना पाठीशी घालत नाही याचा एक चांगला मेसेज आपण महाराष्ट्राला देऊ शकतो. तर तशा पद्धतीने आपण प्रशासक मंडळ नेमणार का? नंबर 1, फौजदारी खटले दाखल करणार का? आणि जी SIT ची घोषणा झाली होती मागच्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भात काय झालं त्याच्याविषयी जी आम्हाला माहिती दिली तर बरं होईल.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी ही लक्षवेधी विचारताना याच्यामध्ये जे मुद्दे घातलेले आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगानं मी उत्तर तयार करून या ठिकाणी ते उत्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यातले अनेक मुद्दे असे आहेत की जे लक्षवेधीमध्ये नाहीत, ते लक्षवेधीच्या बाहेर आहेत आणि म्हणून मी माननीय सदस्यांना सांगितलं की मी या संदर्भामध्ये बैठक बोलवतो, वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण बोलवतो आणि त्याच्यामध्ये असं नाही की आता कोणाला काही शिक्षाच केलेली नाही. 15 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे, 2 कर्मचाऱ्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक DT Chhatrikar समिती नेमली होती, त्यांनी पण याचा अहवाल दिलेला आहे आणि याच्यामध्ये निश्चित ज्या काही चुका किंवा अनियमितता आढळतील त्याच्यावर चर्चा करून कारवाई करू आम्ही.
पडळकर.